जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखींनो तुमचं मनापासून स्वागत. सखींनो, आता आहे अक्षय तृतीया. आता अक्षय तृतीया म्हणजे काय हो, 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी पंचांग बघायची गरज लागत नाही आणि कोणताही शुभ कार्य आपण करू शकतो. या दिवशी कोणत्याही प्रकारची गुंतवणूक केली तर त्याच्यामध्ये भरपूर वाढ होते आणि ह्या दिवशी दान केलेलं फार चांगलं असतं. तर या दिवशी विशेष करून ना सोने आणि चांदीची खरेदी केली जाते आणि सोने आणि चांदीची खरेदी करणं खरोखर या दिवशी खूप शुभ असतं. तर सखींनो, अक्षय तृतीया दिवशी जास्त करून विशेष म्हणजे खास एक देवाला नैवेद्य केला जातो, तो नैवेद्य म्हणजे आमरसपुरी. तर सखींनो, आपण काय फक्त आमरसपुरी नाही करणार आहोत, तर पूर्णपणे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी पूर्ण अशी थाली बनवणार आहोत. तर चला आपण कशी बनवायची ते मी दाखवते. तर अक्षय तृतीया निमित्त आपण आज संपूर्ण जेवणाचं ताट करणार आहोत. तर ते कसं करणार आहोत ते बघूया. आता डाळ भात आहे, डाळ भाताचा कुकर लावणार आहोत, पीठ मळणार आहोत ते पुऱ्या करण्यासाठी. भरपूर सारी आपण कोथिंबीर घेतलेली आहे कारण आपण करतो आहोत डाळवडी. मेथीची भाजी करणार आहोत, आमरस करणार आहोत, कारण मुख्य आपल्याला आमरस करायचा आहे. आमरस आणि पुरी ही खास करून अक्षय तृतीयाच्या दिवशी प्रसाद असतो. ही आहे डाळ, मुगाची डाळ आणि चण्याची डाळ भिजवली आहे, ती कशी भिजवली ती दाखवते. आपण डाळ वडे करणार आहोत ना, तर त्याच्यासाठी काय करायचं, मुगाची डाळ 1 वाटी आणि 2 वाट्या चण्याची डाळ. तुम्ही कमी जास्त पण घेऊ शकता, पण चण्याची डाळ जास्त असेल ना तर चव छान येते. आणि आता याला स्वच्छ धुवून घेऊया आपण. आता स्वच्छ आपली धुवून झालेली आपण 4 तास भिजत ठेवूया. आणि आपल्याला डाळीमध्ये टाकले वडे आपण जे करणार आहोत डाळ वडे, तर त्याच्यामध्ये कांदा भरपूर लागतो आपल्याला, म्हणून मी कांदा घेतलेला आहे. आणि हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे, मोहरी, मीठ, हळद आणि हिंग आणि कढीपत्ता. तर आपण आता ह्या सर्व वस्तू एक एक करून बनवणार आहोत. तर आधी सर्वप्रथम आपण काय करूया, डाळ भाताचा कुकर लावून घेऊया. तर स्वच्छ धुया आणि कुकर लावूया. आता आपण कुकर लावणार आहोत, पण कुकर कसा लावायचा, कारण नवीन शिकणारे असतात त्यांना कसा कुकर लावायचा ते माहिती नाही पडत. एक जाळी असते कुकरची अशी, ती लावली तरी चालते, नाही लावली तरी चालते, किंवा तुम्ही तो छोटीशी डिश ठेवली तरी चालते. आणि नंतर मग डाळ आहे, डाळ धुवून स्वच्छ ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं हिंग घालायचं म्हणजे पचायला हलकी होते. थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. डाळ लवकर शिजल्या जाते. आणि त्याच्यानंतर लावायचा भात. आता तांदूळ पण आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे, पण भात लावताना कसं असतं, कधी तांदूळ असे जुने असतात, नवीन असतात, त्याच्यामुळे पाणी कमी जास्त लागतं. तर काय करायचं, आपलं बोट आहे की नाही त्याच्या हिशोबाने बघायचं एवढं एवढं पाणी, म्हणजे मग जास्त पाणी होत नाही आणि जास्त सुका पण भात होत नाही. आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. मीठ कसं चवीनुसार, आणि मीठ असं नुसतं टाकून नाही ठेवायचं, कारण कुकरमध्ये ते हलल्या जात नाही, फक्त शिट्ट्या होतात. मग आपण काय करायचं, पूर्ण असं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे आपलं मीठ चोळलं जातं बरोबर. आणि आता कुकर बंद करून घेऊया आणि 3 शिट्ट्या करूया. हा कुकर जाड आहे की नाही म्हणून 3 शिट्ट्या भरपूर झाल्या. तर मेथीची भाजी करूया आपण. तर मेथीची भाजी करताना काय करायचं, लसूण असतं की नाही नेहमी ठेचून घ्यायचं असं, म्हणजे भाजीमध्ये ना चव जास्त छान येते. या हिरव्या मिरच्या आहेत की नाही शक्यतो अशा उभ्या किंवा अशा मोठ्या कापायच्या. अशा उभ्या किंवा मोठ्या कापल्यामुळे काय होतं की लहान मुलं असतात किंवा घरामध्ये वडीलधारी माणसं असतात, तर हिरव्या भाजीमध्ये त्या मिरच्या कळत नाहीत कधी कधी, मग तिखट लागण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो हिरव्या मिरच्या मोठ्या कापायच्या. आपण फोडणी देऊया आता. तर आपण थोडंसं तेल घेऊया, 1 चमचा. तेल छान तापलं की लसूण. पालेभाजीला कसं लसूण जरा छान लागतो. लसूणला थोडासा लालसर कलर आला की मग आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. म्हणजे लसणाचा जो सुगंध असतो ना तो छान याच्यामध्ये उतरला जातो. बघा लसूण आपला लालसर झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालून घेऊया. हिरव्या मिरच्या थोड्याशा परतून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या परतून झाले, थोडासा आपण त्याच्यात कांदा घालूया. ही मेथीची भाजी ना नुसती तुम्ही शिजवायला गेला ना एक 5 मिनिटांमध्ये शिजून होते वाफेवरती. वाफेवरती शिजवा किंवा शक्यतो झाकणी नाहीच टाकायची, म्हणजे हिरवा कलर तसाच राहतो भाजीवर. कांदा बघा छानसा लालसर परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मेथीची भाजी घालून घेऊया. बारीक चिरून घेतली मी तिला. आता तुम्हाला रसा टाईप भाजी करायची असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता किंवा नुसती वाफेवरती शिजवायची असेल तर तशी शिजवू शकता. आणि मीठ आता घालायचं नाही, जोपर्यंत भाजी पूर्ण खाली बसत नाही तोपर्यंत मीठ घालायचं नाही, कारण का भाजी दिसताना दिसते एवढी आणि नंतर शिजल्यानंतर एकदम बारीक होते ती. बघा आता परतत चालली तर किती कमी होत चालली भाजी. तर त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ.
आणि नेहमी पालेभाजीमध्ये ना नेहमी हिंग घालायचा, चव छान येते त्याच्याने. आता या पालेभाज्या आहेत ना ज्या पण असतात ना, शक्यतो झाकणी न टाकता अशा शिजवल्या ना त्याचा कलर हिरवागार छान राहतो. तर आपण अशीच 5 मिनिटं शिजवून घेऊया. ही बघा आपली भाजी बनवून तयार आहे. तुम्ही याच्यामध्ये मुगाची डाळ भिजवून टाकू शकता, मसूरची डाळ किंवा चण्याची डाळ, ओला नारळ टाकू शकता, पण अशी प्लेनच भाजी खरं तर छान लागते. तर आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी बाजूला ठेवूया. आपली भाजी शिजलेली आहे. आपला कुकर थंड झालेला आहे, आपण डाळीला फोडणी देऊया. आता भात बघा कसा मस्त झालेला आहे की नाही सुट्टा. आणि आपली डाळ पण तयार आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊया. थोडंसं 1-2 चमचे तेल, तेल छान तापलं की मोहरी, राई, थोडेसे 1 चमचा जिरे हातावरती चोळून टाकायचे म्हणजे सुगंध छान येतो. हा कुटून घेतलेला लसूण, त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता, चवीनुसार मिरची, हिरवी मिरची घेतली बघा मोठे काप केलेले, आणि टोमॅटो. आता टोमॅटो थोडासा शिजला की आपण डाळ टाकून घेऊया. आता ही आपली डाळ टाकून घेऊया त्याच्यामध्ये. डाळीमध्ये थोडंसं पाणी घालून आपण डाळ घोटून घेणार आहोत. आता ही डाळ बघा तुम्ही अशीही खाऊ शकता, पण डाळ घोटली ना की ती संपूर्ण एकजीव होते त्याच्यामध्ये. मग डाळ आपण घोटून घेऊया. 5 मिनिटं ही डाळ उकळून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याच्यात कोथिंबीर घालूया. आपली डाळ तयार आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरमुळे बघा कलर किती छान आला, हिरवा आणि पिवळा, आणि चव पण वाढते डाळीची. आता झाकणी घालून ठेवूया. डाळ तयार आहे आपली. आता आपण आमरस करून घेऊया. तर आमरस कसा करायचा, पहिले आंबे असे पिळून घ्यायचे आणि आमरस कसा बनवायचा याचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते तुम्ही बघून घ्या, कारण आपल्याला व्हिडिओ नाही तर मोठा होतो. आणि आंबे असे पिळून घ्यायचे. आणखीन एक, प्रत्येक आंबाना वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचा, कारण कधी आंबाना आंब्याच्या बाटामध्ये खराबी असते किंवा कीड असते, आळी असते. पण हा आंबा छान आहे, पिवळा धमक आहे.
आणि याचा असा पूर्ण साल पिळून घ्यायची. असे आपण सर्व आंबे पिळून घेऊया. आपण आंब्याचा पूर्ण रस काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी जायफळ वेलचीची पावडर आणि चवीनुसार साखर. आंबे गोडच असतात पण तरी पण साखर टाकली ना की थोडी चव आणखी जास्त वाढते. तर साखर किती घालायचं आहे तुमच्यावर आहे. आणि मग मस्तपैकी रवीने घुसळून घ्यायचं. आपण मिक्सरमध्ये जो आमरस करतो तो कसा होतो, जरा चिकट होतो आणि रवीने असा घुसळला ना की एकदम सुट्टा सुट्टा असा छान होतो बघा, आहे की नाही, थोडा पण चिकट असा होत नाही. आणि हा आमरस खरंच मस्त लागतो असा. थोडीशी साखर विरघळेपर्यंत 2 मिनिटं आपण रवीने घुसळून घेऊया याला. पण फ्रीजमध्ये त्याला थंड करायला ठेवायचं आहे. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आमरस आपण आता फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवूया. आपण पुरीसाठी पीठ मळणार आहोत, तर पुरी तेलकट होऊ नये आणि छान फुगावी, तर कसं पीठ मळायचं ते दाखवते. आता आपल्याला किती जण घरात आहे माणसं त्या हिशोबाने आपण पीठ घेणार. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी साखर. साखर टाकल्यामुळे काय होते, तेल जास्त खेचल्या जात नाही आणि पुरी कशी छान अशी फुगून येते. आणि थोडासा रवा, 1 चमचा रवा. तेल शक्यतो घालायचं नाही, तेल घातल्यामुळे पुरी ना जास्त तेलकट होते. तर आपण आता छानसं मिक्स करून घेऊया. आता आपलं मिक्स झालंय बघा. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळताना शक्यतो पीठ घट्टच मळायचं, कारण का माहितीये का, पातळ पीठ मळलं तर पुऱ्या जास्त तेल खेचून घेतं, म्हणून आपण घट्ट पीठ मळणार आहोत. तर आपण सगळं पीठ मळून घेऊया. हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि घट्ट पीठ मळलेलं आहे आपण, है की नाही. हे बघा जास्त पातळ नाही, घट्ट नाही, एकदम जसं आपल्याला हवं पुरीसाठी तसं मळलंय. आता हे आपण 15 ते 20 मिनिटं मुरत ठेवूया, कारण आपण याच्यामध्ये रवा टाकला आणि जरा पीठ मळलेलं मुरत ठेवलं की पुऱ्या छान होतात. तर याच्यामध्ये ठेवूया आणि वरती झाकणी घालायची, कारण का माहितीये का, याच्यावरती कडक असा पापुद्रा तयार होतो, तो होऊ नये म्हणून आपण झाकणी ठेवायची किंवा एक कपडा टाकून ठेवायचा. तर आता आपण हे 15 मिनिटं तरी मुरत ठेवूया. तर सखींनो आता अर्धा तास झालेला आहे आपलं पीठ मळून. तर आता आपण बघूया आणि पुऱ्या करायला घेऊया. बघा किती छान मस्त मुरलेलं पीठ आहे. आपण तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण पुरी करायला घेऊया. तर पुरी करताना कसं एक छोटे छोटा असं आहे ना हुंडा करून घ्यायचा, म्हणजे पेढा, म्हणजे आपल्याला छोट्या पुऱ्या करायच्या असतील तर असं गोल करून घ्यायचं, चिरा पडत नाही म्हणजे आपलं पीठ छान मुरलं गेलेलं आहे. तर आपण 2-4 असे गोळे करून घेऊया. बघा आपण एक असा पेढा करून घेतलाय. आता आपण लाटून घेऊया.
आता कधी कधी काय होतं, पीठ गोळा आपला चिकटण्याची शक्यता असते. मग आपण काय करायचं, थोडंसं असं आहे ना तेल लावून घ्यायचं. शक्यतो लावायची गरज नाही लागत, पण पहिल्या पुरीला आपल्याला लागतो. आणि असं लाटून घ्यायचं. पीठ लावायचं नाही, कारण पिठामुळे ना आपण जेव्हा तळायला जातो त्यावेळेस सगळ्या तेलामध्ये पीठ उतरतं आणि सगळं तेल पण असं फेसळल्यागत होऊन जातं पूर्णपणे. आपली आता पुरी लाटून झालेली, जास्त जाडी पण नाही लाटायची, जास्त पातळ पण नाही लाटायची. बघा आता आपलं तेल तापलंय की नाही बघूया आपण. तर छोटीशी पिठाची अशी गोळी करायची आणि ती टाकायची त्याच्यामध्ये, आणि ती बघा वरती आली म्हणजे आपलं तेल तापलं. बघा छान फुललंय, ठीक आहे ना, मस्त पुरीसारखं फुलून आलंय. तर आपण आता आपली पुरी लाटलेली आहे ना ती टाकून घेऊया याच्यामध्ये. बरं, आता पुरी तळताना काय करायचं, खालचा भाग आहे ना पूर्ण व्यवस्थित थोडा लालसर झाला पाहिजे आणि पुरी फक्त 2 वेळाच पलटी करायची. आता बघा हा लालसर झालाय की नाही, म्हणजे आता पलटी करायची, म्हणजे आपली पुरी एकदम मस्त तळून होते छानपैकी. किती छान फुलली आहे बघा आपली पोळी आणि मस्त पुरी झाली. आपण काढून घेऊया. आपण अशा 4-5 पुऱ्या करून घेऊया. आपल्या बघा पुऱ्या मस्तपैकी किती टम फुगल्यात बघा, तयार झालेले आहेत, है की नाही, छान झाल्यात एकदम. आता आपण केलेले पापड आहेत, साबुदाणा पापड, तर ते पापड आपण तळून घेऊया त्याच्यासोबतच. दिसताना एवढेसे दिसतात पापड, पण एकदम छान फुलतात बघा. तुम्हाला जर साबुदाणा पापड कसे करायचे आहेत तर हे बघायचं असेल तर ह्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती बघा. हे बघा डाळ कशी मस्त भिजलेली आहे. 3-4 तास भिजवली ना की चण्याची डाळ जरा कठीण असते ना, 3-4 तास भिजवल्यावर लगेच छान भिजते ती. आता आपण डाळ वडे कसे करायचे त्याची सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी आपल्याला भरपूर लसूण आणि भरपूर अद्रक लागतं. तर हे लसूण 15-20 पाकळ्या लसूण घेतलेले आहेत मी, कारण त्या लसणाने आणि अद्रकमुळे जास्त चव येते. ह्याला अद्रक जास्त लागतं. तर अद्रक आता तुम्हाला किती तिखट हवं असेल त्याप्रमाणे मिरच्या, तर मी या एक 10-12 मिरच्या घेतल्यात, कारण कसं डाळ ना गोड लागते, तर जरा वडे कसे तिखट लागले पाहिजेत ना, म्हणून मी एक 10-15 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ते तुमच्या आवडीवर आहे किती तिखट लागतं किती नाही त्याच्यावरती. त्याच्यामध्येच आपण जिरे घालणार आहोत, एक 2 चमचे जिरे, हळद 1 चमचाभर हळद, चवीनुसार मीठ, कारण ह्याच्यामध्ये जर मीठ टाकलं ना की सगळ्या वाटणामध्ये ते व्यवस्थित लागतं. आणि थोडीशी हिंग.
तुमच्याकडे ओवा असेल तर तुम्ही ओवाही घालू शकता. आपण थोडासा ओवा घालून घेऊया याच्यात, कारण चण्याची डाळ कशी जरा पचण्यासाठी कठीण असते ना, म्हणून हिंग आणि ओवा जरूर घालायचा त्याच्यामध्ये. आता हे आपण थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. हे आपलं डाळीचंच पाणी आहे की नाही ते घालूया आणि मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करूया याची. हे बघा, हे आपलं आता वाटून झालेलं आहे. डाळ वाटताना काय करायचं, असं नितळून घ्यायचं पाणी शक्यतो, कारण आपण वाटतो ना, जेव्हा वडे करतो तर त्यावेळेस काय होतं, आपल्याला घट्ट वडे करताना आले पाहिजेत, म्हणून असं नितळून घेऊन मग त्याच्यातच वाटून घ्यायचं, म्हणजे सर्व मिक्स होतं बरोबर. सेपरेट असं आपल्याला हे करायची गरज नाही, जेवढं पुरेल त्या हिशोबाने पाणी नितळून घेऊन वाटायला घ्यायचं. आणि आता आपण आणि डाळ वाटताना थोडी जाडसर वाटायची, कारण ती वडे खाताना ना तोंडाखाली असं जिभेखाली ना छान लागते ती, म्हणून आपण जाडसर वाटून घ्यायची. तर आपण वाटून घेऊया. आता हे बघा डाळ कशी जाडसर वाटली गेली की नाही, हे बघा पूर्ण अशी अशी राहील, अशी थोडी थोडी घ्यायची, कारण ती आपल्याला खाताना लागली पाहिजे दाताखाली. आता तुम्हाला हिरवं वाटण दिसतंय कारण आपण त्या वाटणामध्येच वाटलेलं म्हणून. आता आपण दुसऱ्या फेऱ्यामध्ये बघूया. हे बघा आपलं वाटून झालेलं आहे. आता कशी पांढरी डाळ दिसते बरोबर, आणि ही आपण वाटणामध्ये वाटलेली म्हणून हिरवी दिसत होती. आपण आता हे सर्व मिक्स करणार आहोत. तर डाळ काढून घ्या, थोडी जाडसरच ठेवायची आणि कमी पाणी टाकल्यामुळे ना बघा कशी व्यवस्थित झाली. तुम्ही जास्त पाणी टाकलं तर वडे नाही काय होणार त्याचे, कमी पाणी टाकूनच शक्यतो डाळ नितळूनच वाटायची. आता याला मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळं वाटलेले मिरची मीठ सगळं ह्याच्यात मिक्स होणार ते. आपली डाळ वाटून झालेली आहे, त्याचा मसाला वाटून आपण मिक्स केलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ना हे अद्रक आहे, तर हे अद्रक ना असं खिसून टाकायचं त्याच्यामध्ये, एक त्याची चव ना फार छान वेगळी येते. आणि आपण जेव्हा डाळ वडे करतो त्याच्यामध्ये नक्की टाका. आणि हे बघा मी खिसून घेतलेलं आहे, ते आपण घालून घेऊया याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जो आपण कापलेला कांदा होता तो याच्यामध्ये कांदा भरपूर लागतो, तर आपण सगळा कांदा टाकून घेऊया याच्यामध्ये. भरपूर सारी कोथिंबीर, कोथिंबीरनी पण चव छान येते, कलर छान दिसतो आणि खाताना कसं आपण कोथिंबीर वडी खातो तसं एक टेस्ट येते याला. आणि आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. आता बघा आपण पाणी न टाकता वाटलेली डाळ आहे म्हणून बघा घट्ट आणि असं सुकं सुकं वाटतंय, बरोबर आहे, घट्ट वाटतंय की नाही असं. तर आता याचे आपण गोल गोल वडे करायचे. तर वडे कसे करायचे, पहिला गोल असं करायचं आणि नंतर हातावरती असं दाबून घ्यायचं.
झाला की नाही? आणि तळून घ्यायचं. आणि तळताना काय करायचं, पहिला थोडासा मोठा गॅस करून तेल गरम करून घ्यायचं, नंतर असे सोडायचे आणि मग गॅस बारीक करायचा. म्हणजे आपलं तेल चांगलं तापलंय की नाही. जर तुम्ही मोठ्या गॅसवर जर तळलं तर काय होतं, फक्त वरतून ते करपले जातात आणि आतमध्ये कच्चे राहतात. हा बघा वडा किती छान तळून झालाय, है की नाही. आता आपण असे सगळे वडे तळून घेऊया. हे बघा आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण ताट करायला घेऊया. आपण गोडापासून सुरुवात करूया. घालूया आपण केलेली मेथीची भाजी, हा टक्कू आपण केलेला, तर याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये बघा. तर ही होती सखींनो आपली अक्षय तृतीया निमित्त नैवेद्याची थाली. तर सखींनो आपण आता देवाला नैवेद्य दाखवूया, चला.